नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हा रोजगार मेळावा कुठे होणार आहे आणि कशाबाबत होणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती यामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा रोजगार मेळावा अमरावतीत होणार आहे. तर बघा मित्रांनो, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण रोजगार भरती मेळावा 2024. तर बघा, एक मेळावा झालेला 21 सप्टेंबरला आणि दुसरा मेळावा होणार आहे 30 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता. लक्षात ठेवायचं, 30 सप्टेंबर तारीख लक्षात ठेवायची, सकाळी 10 वाजता. स्थळ आहे विद्याभारती औद्योगिक प्रशिक्षण संस्था, CK Naidu road, camp, Amravati. तर विद्याभारती प्रशिक्षण संस्था या ठिकाणी तुमचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे 30 सप्टेंबरला. आणि बघा, योजनेचे स्वरूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला माहितीच असेल, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या अंतर्गत तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाणार. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी फक्त 6 महिन्यासाठी केल्या जाईल अगोदर, नंतर तुमचा कार्यकाळ वाढेल नाही वाढेल हा नंतरचा प्रश्न आहे, पण तुमची अगोदर 6 महिन्यासाठी नियुक्ती केल्या जाणार आहे. तर बघा, वयोमर्यादा आहे 18 ते 35 वर्षापर्यंत. लक्षात ठेवायचं, 18 ते 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. तर तुमचा कार्यकाल जो आहे हा 6 महिन्याचा राहणार आहे. तर यामध्ये जे विद्यार्थी 12वी आहे त्याला 6,000 रुपये मिळणार आहे. जे विद्यार्थी ITI झालेले आहे, डिप्लोमा झालेले आहे त्यांना 8,000 रुपये आणि जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहे त्यांना 10,000 रुपये महिना मिळणार आहे. तर डायरेक्ट तुमची नियुक्ती या ठिकाणी कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतद्वारे होणार आहे. तर 30 सप्टेंबरला या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. ठीक आहे, पत्ता या ठिकाणी दिले आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. 12वी झालं असेल, ITI झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या रोजगार मेळाव्यात सहभाग घेऊ शकता. लक्षात ठेवायचं, 30 तारखेला हा रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे समोर डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आणि ते झेरॉक्स प्रती पण एक सेट सोबत घेऊन जायचा. तसेच तुमचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, खाली जी वेबसाईट दिलेली आहे साईडवर जाऊन अगोदर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि नंतरच मुलाखतीला जायचं. 30 सप्टेंबरला तुमची मुलाखत होणार आहे सकाळी 10 वाजतापासून. हे संपूर्ण PDF लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.